ईदच्या पूर्वसंध्येला Republican Party of India Athawale गट दक्षिण मुंबई जिल्ह्यात च्या माध्यमातून जिल्हाध्यक्ष संजय पवार यांनी आज इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे. पवार सर नमस्कार, आपलं स्वागत आहे. आजच्या दावती इफ्तारमधून नेमका काय संदेश पार्टीच्या माध्यमातून दिला जातो?
Republican party of India दक्षिण मुंबई आदरणीय नेते रामदासजी आठवले साहेब आणि माझे सगळेच सहकारी, आमचे पाटील साहेब असतील किंवा आमचे जाधव साहेब असतील, आमचे मुंबई अध्यक्ष सुनीलभाई, सगळेच आमचे या ठिकाणी दक्षिण मुंबईचे सगळे अधिकारी, जिल्ह्याचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, तालुका अध्यक्ष, वार्ड अध्यक्ष, सगळेच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मला वाटतं गेली अनेक वर्षापासून आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया च्या मुख्य कार्यालयावर हे इफ्तार पार्टीचं आयोजन याच्यापूर्वी झालं नव्हतं. हा पहिलाच प्रयोग आहे आमचा, कारण आम्ही एकतर भाईचारा व्हावा ह्या सदहेतूने, कारण आता आपण बघतोय की संपूर्ण भारतभर एकतर काश्मीरिझम चालू आहे, अमुक म्हणजे सगळ्याच गोष्टी आहेत, परंतु रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता हा आमचा मुस्लिम बांधव आणि आम्ही सगळे एकत्र नांदतो या ठिकाणी, आणि त्याचे एक प्रतीक म्हणून आज या ठिकाणी आम्ही या इफ्तारीच्या पूर्वसंध्येला, म्हणजे आजचा जो शुक्रवार आहे हा अलविदा शुक्रवार आहे आणि म्हणून जो जुम्मा आहे,
ईदच्या पूर्वसंध्येला
ईदच्या पूर्वसंध्येला हा जो शुक्रवार आहे म्हणजे याला अलविदा जुम्मा म्हणतात. तर या अलविदा जुम्म्याचा एक बहाणा म्हणा किंवा एक एकदम परफेक्ट वेळ असं म्हणा, हे औचित्य साधून आम्ही आज या ठिकाणी इफ्तार पार्टी आयोजित केली होती. आणि या इफ्तार पार्टीमध्ये सगळेच आमचे मुस्लिम बांधव असतील, इतर बांधव असतील, आमचे पत्रकार मित्र आहेत काही, त्या सगळ्यांना आम्ही या ठिकाणी निमंत्रित केलं होतं आणि हा एक छोटासा सोहळा आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आणि रिपब्लिकन पक्षाच्या वतीने अशाच पद्धतीने याच्या पुढे भविष्यामध्ये अनेक कार्यक्रम होतील अशी मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो.